नमस्कार, मी पांडव सर. यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक असं स्वागत. आज आपला विषय ध्येय नाही तर विजय नाही. मित्रांनो, आपण कोणत्या परिस्थितीमध्ये जन्माला येतो त्याच परिस्थितीमध्ये मी मरणार कधीच नाही. जर मी गरिबीमध्ये जन्माला आलो तर मी गरिबीमध्ये कधीच मरू शकणार नाही. मला वाटतं हे आयुष्यातील आपलं सर्वात मोठं आणि सर्वात श्रेष्ठ ध्येय असलं पाहिजे की ध्येयाविना जीवन म्हणजे दिशादर्शकाशिवाय समुद्रातून चाललेली नौका. थोडंसं मित्रांनो, जे माणसं यशस्वी झालेत, जी माणसं महान ठरली, त्यांच्याकडं पहा थोडंसं की ते आपल्या मनाशी अगोदर ध्येय ठरवतात आणि सर्वसामान्य माणसं आपल्या मनामध्ये इच्छा बाळगतात. ज्यावेळेस ही थोर माणसं ध्येय ठरवतात आणि नंतर आपल्या जीवन प्रवासाला सुरुवात करतात, नेमकं उलटी परिस्थिती सामान्य लोकांची असते. अगोदर ही जीवनाचा रस्ता पार करतात आणि नंतर आपल्या इच्छा धुंडाळायला सुरुवात करतात. जर या थोर मोठ्या माणसांनी हे कधी अशी ध्येयाची वाट बघत बसली नाहीत, ते ध्येयाच्या दिशेने चार पावलं चालत जातात स्वतः अगोदर आणि नंतर ध्येय त्यांच्याकडं चार पावलं चालत येतं आणि जीवनामध्ये प्रचंड विजय या लोकांना मिळवता येतो. आपली सर्वसामान्य माणसं आयुष्यभर ध्येयाची वाट बघत बसतात, त्यांना ध्येय कधी प्राप्त होतच नाही, ध्येय कधी त्यांना मिळतच नाही आणि म्हणून त्यांना मित्रांनो विजय पण प्राप्त करता येत नाही. की आपल्याला नेमकं ध्येय का ठरवतं, ध्येय आपल्याला काय देतं, तर ध्येय आपल्याला जीवन कसं जगावं हे ध्येय आपल्याला शिकवतं. जेवढं ध्येय आपलं मोठं असेल ना तेवढा आपला विजय मोठा असतो. आणि हे अधिक चांगल्या रीतीने समजून घेण्यासाठी मित्रांनो एक छोटासा दृष्टांत की जगामध्ये एकदा मांजरांची पळण्याची शर्यत आयोजित करण्यात आली. या शर्यतीमध्ये जगामधले महान महान देश, मग याच्यामध्ये इंग्लंड असेल, अमेरिका असेल, जर्मनी असेल, फ्रान्स असेल आणि भारतही असेल. आणि अगदी बघण्यासारखी मांजरं, काही मांजरं गुडगुडीत होती, काही सडसडीत होती, काही पांढरी होती, काही काळी होती. अगदी तऱ्हेतऱ्हेची मांजरं आपल्याला पाहायला मिळाली. आणि सकाळी 10 वाजता ही स्पर्धा सुरू झाली मित्रांनो. अगदी संध्याकाळी 4 वाजेपर्यंत ह्या स्पर्धा चालू होत्या. सगळ्या स्पर्धा पार पडल्या आणि शेवटी अंतिम फायनलला दोन देशाची दोनच मांजरं शिल्लक राहिली. ही कोणत्या देशाची होती ही सगळ्यांची उत्कंठा शिगेला पोचली मित्रांनो. तर याच्यामध्ये फायनलला आलेलं पहिलं मांजर होतं ते अमेरिकेचं होतं. ते कसं पांढरं शुभ्र होतं, ते कसं गुडगुडीत होतं, ते देखणं होतं, ते सुंदर होतं आणि त्याला खाण्यासाठी जे माणसाला नव्हतं ते त्याला खाण्यासाठी होतं. लोकांनी अंदाज बांधायला सुरुवात केली. आणि दुसरं जे मांजर होतं ते भारताचं होतं मित्रांनो. हे कसं होतं की अगदी किडकिडीत होतं, हे काळं पांढरं होतं आणि हे कमी देखणं होतं बघा. आणि याला जे माणसाला खायलाच नाही तिथं या मांजराला कुठून द्यायचं? अशा परिस्थितीमध्ये फायनलपर्यंत हे भारताचं मांजर आलेलं होतं. लोकांच्या चर्चेला उधाण आलं, लोकांनी अंदाज बांधायला सुरुवात केली. अहो, इथं शर्यतीत भाग घेणारं अमेरिकेचं मांजर आहे, भारताचं मांजर आहे, पण इकडं चर्चा मात्र लोकांची सुरू झाली, कोण जिंकणार? अंदाज पक्के झाले आणि त्या अंदाजावरती आपण भक्कम आहोत असे लोकांनी एकमेकाशी की अगदी त्यांनी शर्त लावायला सुरुवात केली. आणि शेवटी की सावधपणाची पहिली शिट्टी वाजली गेली. दोन्ही मांजरं सीमारेषेवरती आलेली आहेत, सावध आहेत, एकमेकाकडे त्यांनी पाहिलं आणि दुसरी शिट्टी वाजल्याबरोबर त्यांच्या शर्यतीला प्रारंभ होणार होता. मित्रांनो, की दुसरी शिट्टी वाजली गेली आणि वाजल्याबरोबर दोन्ही मांजरांनी पळायला सुरुवात केली. तर आपल्या लोकांचा अंदाज होता त्या पद्धतीनं बरोबर अमेरिकेचं मांजर फास्ट पद्धतीनं पुढं निघून गेलं आणि भारताचं मांजर मात्र पाठीमागं राहिलं. मग तर लोकांच्या चर्चेला आणखी उदाहरण आलं की आपण केलेला अंदाज बरोबर आहे. निम्म्यापर्यंत ही शर्यत गेली मित्रांनो.
आणि निम्म्यानंतर थोडंसं वेगळाच प्रकार आपल्या लक्षात येऊन जातो की अमेरिकेच्या मांजराला दम लागला आणि त्याच्या पळण्याचा वेग मात्र कमी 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 होत गेला. तोच तसा भारताच्या मांजराचा वेग हा हळूहळू वाढत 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 गेला आणि बरोबर भारताचं मांजर हे अमेरिकेच्या मांजराच्या बरोबरीला आलं. आणि शेवटी भारताच्या मांजराने एकदम वेग घेतला आणि अमेरिकेच्या मांजराच्या ते पुढं निघून गेलं. लोक शांत झाली, लोकांच्या चर्चा थांबल्या आणि शेवटी काही मिनिटातच जी शेवटची अंतिम सीमारेषा होती ती सीमारेषा भारताच्या मांजराने पार केली आणि त्यांनी विजय संपादन केला. आणि पुन्हा एकदा लोकांची चर्चा सुरू झाली, असं कसं घडलं, असं कसं घडलं? कारण जे नव्हतं तेच घडलं. की आम्हाला असं वाटलं होतं की अमेरिकेचं मांजरच प्रथम क्रमांकाने येणार, परंतु तसं मात्र घडलं नाही. आणि ज्यावेळेस या भारताच्या मांजराला ट्रॉफी देण्यासाठी बोलवलं गेलं त्यावेळेस त्याला आपल्या यशाचं रहस्य त्याला विचारण्यात आलं. त्यावेळेस त्यांनी उत्तर काय दिले मित्रांनो, ते उत्तर घेण्यासारखं आहे, ते आपल्या जीवनामध्ये फार उपयुक्त आहे. त्यावेळेस त्या भारताच्या मांजराने सांगितलं, या शर्यतीमध्ये मी मांजर म्हणून पळत होतो, पण मात्र ध्येय मात्र माझं वाघाचं होतं आणि म्हणून मी ही शर्यत सहज पद्धतीनं जिंकू शकलो. मित्रांनो, मला फक्त एवढंच सांगायचं आहे की जी मनुष्य जन्मामध्ये आलेली जी ही मानव आहेत, ही तरुण पिढी आहे, त्यांना एवढं सांगायचं आहे की तुम्ही माणूस म्हणून जगा, पण जगत असताना ध्येय मात्र आपल्यासमोर वाघाचं ठेवा. 100% तुमचा आणि तुमचाच विजय झाल्याशिवाय राहणार नाही. हा माझा छोटासा व्हिडिओ मी आपल्यापुढं मांडलेला आहे. जर आपल्याला आवडला तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.